लासुर गावात पारंपरिक थाटात कानबाई माता उत्सव साजरा. श्रद्धा, समर्पण आणि परंपरेचा संगम असलेला कानबाई माता उत्सव लासूर गावात मोठ्या भक्तिभावाने आणि पारंपरिक थाटात साजरा करण्यात आला. सकाळपासूनच गावात कानबाई मातेच्या जयघोषांनी आणि ढोलताशांच्या गजरात वातावरण भारावून गेले होते. मिरवणुकीची सुरुवात कानबाई मातेच्या विधिवत पूजनानंतर करण्यात आली. गावातील प्रमुख मार्गांवरून काढण्यात आलेली भव्य मिरवणूक ही सर्वांचं लक्ष वेधून घेणारी ठरली. मिरवणुकीत बँड, ढोलताशा तसेच महिला, पुरुष, लहानग्या बालकांचा उत्स्फूर्त सहभाग दिसून आला. महिला मंडळांनी पारंपरिक आरत्या गात भक्तीचे वातावरण निर्माण केले, तर युवकांनी ढोलताशांवर नृत्य करत उत्सवात रंग भरले. संपूर्ण कार्यक्रम अत्यंत शिस्तबद्ध आणि भावनिक वातावरणात पार पडला. उत्सव हे केवळ धार्मिक नव्हे, तर सामाजिक एकतेचे प्रतीक ठरले. गावकरी एकत्र आले, एकमेकांशी सहकार्य करत पारंपरिकतेचा अभिमान पुन्हा जागवला. अतिशय वाजत गाजत कानबाई मातेचा उत्सव साजरा करण्यात आला.